बोझ लेकर के अगर एग्जामिनेशन हॉल में गए हैं तो सारे प्रयोग बेकार जाते हैं. आत्मविश्वास लेकर के जाना है.
परीक्षा यानी रिजल्ट, एडमिशन, करियर और सक्सेस का प्रेशर.
इस स्ट्रेस को मैनेज करने क्यों ना ले प्रधानमंत्री Narendra Modi जी से मोटिवेशन.
नमस्कार बालमित्रांनो, मी राष्ट्रीय पुरस्कारप्राप्त शिक्षक शशिकांत संभाजीराव कुलथे, सहशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दामुनाईक तांडा, तालुका गेवराई, जिल्हा बीड. अगर मेहनत आदत बन जाए तो कामयाबी मुकद्दर बन जाती है. बालमित्रांनो, आपल्या जीवनात यशस्वी होण्यासाठी परिश्रम खूप आवश्यक आहे. शालेय जीवनातही आपण वर्षभर केलेला अभ्यास, घेतलेली मेहनत याचे मूल्यांकन परीक्षेच्या माध्यमातून केले जाते. त्यामुळे साहजिकच विद्यार्थ्यांच्या मनात अशा परीक्षांविषयी एक अनाहूत भीती असतेच असते. म्हणूनच आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित करण्यात येतो. मागील वर्षी परीक्षा पे चर्चाच्या सहाव्या सत्रात आपण सहभागी झालेला असालच. आज परीक्षा पे चर्चा हे जन आंदोलन होत आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून माननीय नरेंद्रजी मोदी यांनी विद्यार्थी, शिक्षक, पालक, शिक्षणप्रेमी यांच्यासमोर परीक्षेच्या संदर्भात येणाऱ्या अडचणी, समस्या जाणून घेऊन त्यावर उपाय सुचवण्यासाठी खूप मोठे व्यासपीठ उपलब्ध करून दिलेले आहे. याबरोबरच exam warriors या पुस्तकाचेही लेखन त्यांनी केलेले आहे, ज्याचे प्रकाशन मागच्या वर्षी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात भारतातील विविध तेरा भाषेत केलेले आहे. परीक्षा पे चर्चा, exam warriors, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ट्वेंटी ट्वेंटी याच्या माध्यमातून आजच्या विद्यार्थ्यांच्या अंगी एकविसाव्या शतकातील कौशल्य निर्माण करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. यावर्षी सुद्धा परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. या कार्यक्रमासाठी आत्तापर्यंत जवळजवळ दोनशे पाच लाखहून अधिक विद्यार्थी, चौदा लाखहून अधिक शिक्षक, सहा लाखहून अधिक पालक या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमातून विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांच्या मनातील अनेक प्रश्नांची उकल होऊन निर्भीडपणे परीक्षेला सामोरे जाण्यासाठी आणि यशस्वी होण्याचा मूलमंत्रच या चर्चासत्रातून मिळत आहे. आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी या कार्यक्रमातून सहभागी विद्यार्थ्यांशी संवाद साधतात. त्यामुळेच या विद्यार्थ्यांना विशेष मार्गदर्शन व प्रोत्साहन मिळण्यास मदत होत आहे आणि ते येणाऱ्या परीक्षामध्ये यशस्वी होत आहेत. शेवटी एवढेच म्हणेन, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. धन्यवाद.
हर साल की तरह इस साल भी प्रधानमंत्री जी करेंगे विद्यार्थियों से सीधा संवाद और बढ़ाएंगे exam warrior का हौसला. परीक्षा पे चर्चा दो हज़ार चौबीस.